त्यावेळेपासून तर आळी अजिबात दिसत नाही. आता एक 15 दिवस झाले अजिबात आळी दिसलेली नाही.
म्हणजे 15 दिवसापर्यंत तुम्हाला आत्तापर्यंत कंट्रोल मिळालेला आहे येस बॉसमुळे.
हां, बरोबर. ते पतंगसुद्धा कंट्रोल चांगलं झाले.
पतंगसुद्धा, म्हणजे ते पतंगसाठी ट्रॅप लावले त्याच्यामध्ये पतंग आलेत का?
आले नाही, अजिबात आलेलं नाही.
एक पण पतंग. नमस्कार, Kisan agro यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
मी Salim Mujawar, Hanvika organic innovation private limited या कंपनीचा RM regional manager. माझ्याकडं सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे एवढे जिल्हे आहेत. आणि आज आपण पोचलेलो आहे वारणानगर. वारणानगर नाव?
हां, वारणानगर.
वारणानगरमध्ये. तुमचं नाव कसं?
माझं नाव अमर तानाजी किबिले, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर पण संग संग सांगितलं चालेल.
7745093142.
ओके, धन्यवाद. आज आपण यांच्या वारणानगरमध्ये प्लॉटमध्ये पोहोचलो आहे. यांचा कोबीचा प्लॉट आहे, हे पाहू शकता आपण, कोबीचा प्लॉट आहे. त्या कोबीच्या प्लॉटला यांनी येस बॉस औषध कुठून आणून फवारलं तर बहिरवाडीमध्ये कुठलं दुकान?
हां, बहिरेवाडीमध्ये रामकृषी काहीतरी आहे, तिथून मिळाले.
हां हां, तिथून तुम्हाला येस बॉस मिळालं. मीच सांगितलं होतं तुम्हाला येस बॉस आणून फवारा.
होय,
अळी भरपूर झाली ती का?
आळी झालेली भरपूर.
म्हणजे ह्याच्यावर
प्लॉट 15 दिवसाचा होता, त्यावेळी आळीचा प्रादुर्भाव जरा जास्त होता.
जास्त होता,
हां, अंडी, आळी आणि ते पतंग वगैरे ते सगळ्या तिन्ही अवस्था होत्या.
म्हणजे पतंग पण होतं, अंडी पण होते आणि आळी पण होती, छोटी मोठी सगळ्या आळ्या होत्या.
हां, आळी पण होती, छोटी मोठे दोन्ही पण आळ्या होत्या. मग ते 1 मिलियन स्प्रे केला आणि त्याच्याबरोबर ग्रोपेक सुपर एक गॅस पॉयझन वगैरे ते घेतले.
ओके, तर गॅस पॉयझन त्याच्याबरोबर मी सांगितल्याप्रमाणे घेतलं होतं.
हां, सांगितल्याप्रमाणे ते केलं, पण त्यावेळेपासून तर आळी अजिबात दिसत नाही.
ओके,
आता एक 15 दिवस झाले अजिबात आळी दिसलेली नाही.
म्हणजे 15 दिवसापर्यंत तुम्हाला आत्तापर्यंत कंट्रोल मिळालेला आहे येस बॉसमुळे. हे येस बॉस जरा जरा दाखवा.
हां, आळी पण कंट्रोल झाली आणि आळीबरोबर ते पतंगसुद्धा कंट्रोल चांगले झाले.
पतंगसुद्धा, म्हणजे ते पतंगसाठी ट्रॅप लावले त्याच्यामध्ये पतंग आलेत का?
आले नाही, अजिबात आलेलं नाही.
एक पण पतंग आलेलं नाही,
पतंग त्यात सापडलेला नाही.
सापडलेलाच नाही. म्हणजे आळीबरोबर पतंग आणि त्याच्या सगळ्या अवस्था तुम्हाला कंट्रोलमध्ये आलेल्या आहेत येस बॉसमुळे.
सगळ्या अवस्था बऱ्यापैकी कंट्रोल झाली येस बॉसमध्ये.
ह्या अन्विका ऑर्गॅनिक इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेडचं येस बॉस आहे. जरा थोडंसं याच्यामध्ये कॅमेरामध्ये दाखवा.
तुमच्या हातात आहे. Okay, येस बॉस. या औषधाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय काय सांगू शकता?
नाही, जरूर वापरायला पाहिजे. कोबी किंवा इतर माळव्याची पिकं आहेत व्हेजिटेबलमध्ये, आळीसाठी वापरायला पाहिजे खरं, कारण इतर औषधामुळे सगळ्या अवस्था ब्रेक होत नाहीत.
व्हेजिटेबलमध्ये अळीसाठी
फक्त आळी मरते आणि परत ती येते आठवड्यात 8-10 दिवसात. पण याच्यामुळं चांगलं कंट्रोल आहे.
8-10. ओके, याच्यामुळं आज 15 दिवस झालं तुम्हाला अळी नाही, पतंग नाही किंवा त्याचे अंडी नाहीत किंवा त्याचा कोश नाही.
होय,
म्हणजे कुठल्याच पद्धतीचा त्याचा जे सायकल असतं अळीचं, ते सायकल ह्याने कम्प्लिटली तोडून टाकलेलं आहे.
हां, सायकल ब्रेक झाल्या सगळी.
सायकल टोटल ब्रेक झालेली आहे.
आता मार्केटमध्ये सायकल ब्रेक करणार असं औषध नाही. बऱ्याच फवारण्या केल्या पूर्वी सुद्धा, पण आळीची सायकल ब्रेक करणारा असं औषध नाही.
हां,
येस बॉस बऱ्यापैकी चांगलं वाटतं मला.
बऱ्यापैकी तुम्ही मल्टीनॅशनल म्हणजे आपल्या MNC कंपनीचे बरेच औषधं वापरलेले तुम्ही, त्यांची नावं नाही घ्यायची, पण वापरले औषधं, पण सायकल ब्रेक करणारं औषध तुम्हाला आजपर्यंत भेटलं नाही.
हां, वापरले. नाही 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 मिळालं. ते एकमेव येस बॉस.
म्हणजे हे तुम्हाला येस बॉस 100% सायकल यांनी ब्रेक केलेली आहे.
होय, 100% केलं.
ओके, आणि तुम्ही वांग्यासाठी कुठलं औषध वापरताय हनविकाचं?
वांग्यासाठी कोको म्हणून आहे, ते वापरलं आहे की.
कोको आहे का तुमच्याकडे ते? बरोबर, दाखवा. कोको
कोकोच आहे.
हे वांग्यासाठी तुम्ही वापरताय.
हां, वांग्यासाठी वापरलं.
आणि जर वांग्याची अळी हे जर कंट्रोल करत असेल तर?
आता इतर आळ्या सुद्धा कंट्रोल होणारच, कारण वांग्यातल्या आळी कुठल्या औषधानं कंट्रोल होत नाही.
होत नाही.
शेंडाळी किंवा फळ पोखरणाऱ्या आळी अजिबात कंट्रोल होत नाही. पण कोकोमुळं जवळजवळ 20 दिवस आळी आणि अंडी आळी, कोशपतंग वगैरे कंट्रोल.
सगळंच कंट्रोल करतं.
होय, कंट्रोल.
जसं येस बॉस कंट्रोल करतं तुमचं फुलकोबी, कोबी याच्यावर, तर तसं त्या पद्धतीनं कोको पण कंट्रोल करतं.
हां, सगळ्या टाईपच्या आळ्या कंट्रोल चांगल्या होत्या आणि लॉंग ड्युरेशन कंट्रोल आहे चांगलं कोकोत सुद्धा.
सगळ्या टाईपच्या अळ्या कंट्रोल होतात. ह्या दोन्ही औषधाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल? ते पण घ्या औषध हातामध्ये. येस बॉस,
नाही, वापर करायला पाहिजे. हे
शेतकऱ्यांना म्हणजे जरा चांगल्या पद्धतीने सूचना द्या, काय करावं लागेल?
नाही, आता बाकीची केमिकल औषधं फवारण्यापेक्षा ही कोको आणि येस बॉस जे आहे आळीसाठी, या सगळ्या अवस्था ब्रेक करून प्रोडक्शन वाढवायसाठी चांगलं आहे खरं.
चांगलं आहे.
होय, कोको आणि
तुम्हाला कोबीसाठी ह्याच्या आता हे जर फवारलं नसतं तुम्ही, तर कोबीसाठी तुम्ही अळीच्या किती फवारण्या केल्या असत्या?
आतापर्यंत 15-20 दिवसात एक 4 दिवसाला तर फवारणी झाली असती. मी 5 फवारणी झाली असते.
5 फवारण्या झाल्या असत्या. म्हणजे तुमचं फक्त एक एसबॉसची एक फवारणी झालेली आहे, म्हणजे तुमच्या जवळपास 4 फवारण्या वाचलेल्या आहेत.
होय, 4 फवारण्या वाचल्या. एका फवारणीला जवळजवळ 1000 रुपये खर्च येईल.
खर्च आहे म्हणजे 4000 रुपये तुमचे वाचलेले आहेत फक्त येस बॉस वापरल्यामुळं.
4-5 हजार रुपये वाचले. होय होय.
हां, तर शेतकरी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जास्त मोठा करायचा नाही आपल्याला. तर इथलं तुमचं नाव तानाजी किबिले, वारणानगर यांनी हे ह्या प्लॉटसाठी आपल्या एसबॉसचा वापर केला होता. आणि ते त्यांचं वांगी पण असतं, ते वांग्याला पण त्यांनी कोकोचा वापर केलेला आहे. त्या कोकोचा पण बेस्ट रिझल्ट त्यांनी सांगितलेला आहे. आणि ह्याला आज 15 दिवस झाले ना, 15 दिवसामध्ये ना ह्याच्यामध्ये आळी आहे ना कुठल्या आळीचा पतंग आहे.
हां, 15 दिवस.
आणि पतंग, आळी आणि कोश आणि अंडी सगळेच कंट्रोल झालेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हानविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे वांग्यासाठी कोको आणि इतर भाजीपाला ज्याच्यामध्ये स्पर्शजन्य असतं, म्हणजे आंतरप्रवाही, म्हणजे काय गरज नसते अशा याच्यासाठी येस बॉस हे प्रोडक्ट वापरून आपल्या पिकाचं आणि आपल्या ह्याचं आपल्या कुठल्याही वांगी आणि सगळ्या भाजीपाल्याचं उत्पादन वाढवायसाठी हे चांगले प्रोडक्ट आहेत आणि हे सर्वांनी वापरावे अशी माझी पण विनंती आहे आणि आपले किबिले साहेबांनी पण तशी विनंती केलेली आहे. परत एकदा ते सांगतील शेतकरी तुमच्यासाठी.
सर्वांनी याचा वापर करावा. अतिशय आळीसाठी चांगला असं औषध आहे मार्केटमध्ये.
ओके, धन्यवाद साहेब.